माझे नाव अपूर्वा नितीन कांबळे आहे.
माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. आम्ही इयत्ता सहावी या वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे.
क्रांती, मी तुला सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न विचारणार आहे, त्यांची तू उत्तरे दे.
हो. हो.
महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात किती तालुके आहेत?
उस्मानाबाद जिल्ह्यात 8 तालुके आहेत.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे.
ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला काय म्हणतात?
ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला सरपंच म्हणतात.
राष्ट्रपिता म्हणून कोणत्या नेत्याला ओळखले जाते?
राष्ट्रपिता म्हणून महात्मा गांधी या नेत्याला ओळखले जाते.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई आहे.
लाल किल्ला कोठे आहे?
लाल किल्ला दिल्ली येथे आहे.
मानवाला किती ज्ञानेंद्रिय आहेत?
मानवाला 5 ज्ञानेंद्रिय आहेत.
श्रीकृष्णाच्या बालमित्राचे नाव काय?
श्रीकृष्णाच्या बालमित्राचे नाव सुदामा आहे.
माऊली असे कोणत्या संताला म्हणतात?
माऊली असे संत ज्ञानेश्वर या संताला म्हणतात.
भारत देशातील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता?
भारत देशातील लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती आहे.
भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण?
भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.